आता सुळसुळाट झालाय त्यांचा, जात चोरांची टोळी. अरे आरक्षण मिळालं. या गडाचं पावित्र्य गेल्या कित्येक वर्षापासून या श्री शृंगऋषी गडाचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेणारे हबप महंत सुरेशानंद महाराज शास्त्री आणि या विचारपीठावरती उपस्थित असणारी सर्व मंडळी, खरं तर पावसाचं वरुण राजाचं आगमन झालंय आणि आगमन झालेलं असताना या गडावरती एवढा हजारोंचा जनसमुदाय उपस्थित आहे. माझ्या डाव्या बाजूला माझ्या माता भगिनी इकडं मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. इथं माझ्या समोर आपल्या या गडावरच्या ओबीसी बांधवांच्या हक्क अधिकाराचा, या महाराष्ट्रामधील भटक्या विमुक्त जाती जमातीच्या माणसांचा एल्गार जर या माध्यमांच्या द्वारे या महाराष्ट्रामध्ये पोचतोय. माझ्या समोर सर्व माध्यमांचे प्रतिनिधी उभे आहेत. खूप थोड्याच वेळात मी माझं मनोगत व्यक्त करेन. पुढे जेवढी माणसं आहेत तेवढीच या व्यासपीठाच्या डाव्या बाजूला उजव्या बाजूला माणसं आहेत. 5 किलोमीटर रांग. अरे यांचे मेळावे कुठं होतात? तालुक्याच्या ठिकाणी होतात, जिल्ह्याच्या ठिकाणी होतात, पण आमचे मेळावे होतात डोंगराच्या कुशीला. आमच्या मेळाव्यांचं हे स्वरूप. अरे 4-4 5-5 किलोमीटर माणसं चालत इथं वरती आले. या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना मला सांगायचं आहे, थांबा थांबा, बोलू बोलू, येस, 10 मिनिटं आपल्याला बोलायचं आहे. पाऊस पडतोय वरून, बरोबर आहे का सर? अरे इथं जी माणसं उपस्थित आहेत, कुणाला गाडी डिझेल दिलं का कुणी? कुठल्या मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी काय दिलं का? अरे जरांगे सारख्या गाड्या कुणाला पुरवल्या का कुणी? कुठल्या आमदार खासदारांना कुणी पैसे डिझेल वगैरे दिलं का? कुठं बॅनर या कुठल्या आमदार खासदारांनी दिलं का तुम्हाला कुणी? गावगाड्यामध्ये डोंगराच्या कुशीला काबाड कष्ट करणारी आम्ही माणसं आहोत. पदरच्या खिशामधले पैसे घालून इथं माणसं आलेत. आता काही माणसं म्हणतात, हाके सर आपले नेते बोलत नाहीत. बोलतील, निश्चित बोलतील, जबाबदारी आहे त्यांच्यावर. आज या गडावरती तुम्ही सगळेजण उपस्थित आहात.
धन्यवाद. तर मला तुम्हाला सांगायचं काय आहे, ओबीसीचं आरक्षण आज रोजी संपलेलं आहे. मी जबाबदारीने सांगतोय, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सांगतोय, एका बाजूला म्हणायचं ओबीसीचं आरक्षण संपलं नाही आणि दुसऱ्या बाजूला मात्र एका स्टॅम्प पेपरच्या भरोशावरती तुम्ही गावातील, कुळातील आणि नात्या गोत्यातील माणसांना तुम्ही आरक्षण दिलंय एका स्टॅम्प पेपरवरती. विखे पाटील, विखे पाटील, तुम्हाला हा अधिकार दिला कुणी? मुख्यमंत्री महोदय, अरे एखाद्या माणसांचा, एखाद्या जातीला जात बदलण्याचा अधिकार तुम्हाला दिला कुणी? हा अधिकार इंद्र सहानी जजमेंट मध्ये हा अधिकार राज्य मागासवर्ग आयोगाला आहे, केंद्रीय मागासवर्ग आयोगाला आहे. आणि तुम्ही मात्र हा अधिकार कुणाला दिला? स्टॅम्प पेपरवरती गावातल्या ग्रामसेवकाला, कृषी अधिकाऱ्याला. तो ठरवणार जात. आता आम्ही इथं विचारपीठावरती उपस्थित होतो, काही माणसांनी आम्हाला गावातले शाळेचे शिक्षक, पण जात चोरांची टोळी मात्र जातीच्या पुढं कू लिहायला सांगते. मी दाखला दिलाय, पण जातीच्या पुढं कुली, पुढं तर कुली नाही तर मागं तर कुली आणि देखो कोण. अरे महाराष्ट्रामध्ये अनेक चोऱ्या बघितल्या आम्ही, महाराष्ट्रात चोऱ्या, अनेक चोऱ्या बघितल्या. पण मला यावं लागतं आरक्षण मिळायला. अरे इथं बघा, आता पारधी समाजाच्या माझ्या माता बहिणी आहेत इथं, पारधी समाजाच्या गौरी गोपाळ आलेले आहेत, गोसावी आलेले आहेत, तांड्यावरनं बंजारा समाज आलाय, लोहार, सुतार, कुंभार, अरे किती जणांची नावं घे, पण जात चोरांची टोळी मात्र आता सुळसुळाट झालाय त्यांचा, जात चोरांची टोळी. अरे आरक्षण मिळायला जन्माला यावं लागतं, आरक्षण मिळायला. अरे इथं बघा, आता पारधी समाजाच्या माझ्या माता बहिणी आहेत इथं, पारधी समाजाच्या गौरी गोपाळ आलेले आहेत, गोसावी आलेले आहेत, तांड्यावरनं बंजारा समाज आलाय, लोहार, सुतार, कुंभार, अरे किती जणांची नावं घ्यायची टोळी. अरे आरक्षण मिळायला जन्माला यावं लागतं, आरक्षण मिळायला. अरे इथं बघा, आता पारधी समाजाच्या माझ्या माता बहिणी आहेत इथं, पारधी समाजाच्या गौरी गोपाळ आलेले आहेत, गोसावी आलेले आहेत, तांड्यावरनं बंजारा समाज आलाय, लोहार, सुतार, कुंभार, अरे किती जणांची नावं घ्यायची टोळी.
अरे, आरक्षण मिळायला जन्माला यावं लागतं. आरक्षण मिळायला. अरे, इथं बघा, आता पारधी समाजाच्या माझ्या माता भगिनी आहेत इथं. पारधी समाजाच्या गौरी गोपाळ आलेले आहेत, गोसावी आलेले आहेत, तांड्यावरनं बंजारा समाज आलाय, लोहार, सुतार, कुंभार, अरे किती जणांची नावं घे.